नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता आणि शेतकऱ्यांना त्यापूर्वी बनवावं लागणार आहे शेतकरी ओळखपत्र, त्याचे फायदे काय, पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता केव्हा मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पी एम किसान सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांचा खास शेतकरी ओळखपत्र बनवावे लागेल. हा आधारावरच डिसेंबरपासून योजनेचा पुढील हप्ता मिळणार आहे. यासाठी महसूल महाअभियान तीन पॉईंट झिरो अंतर्गत पंधरा डिसेंबरपर्यंत मोहिमेत राबवण्यात येणार आहे. यामध्ये नावाचे हस्तांतरण, विभाजन, नोंदी दुरुस्ती, सीमांकन आदीसोबतच शेतकरी ओळखपत्रही तयार करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर I D समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्याचा मुख्य प्रश्न शेतकऱ्याचा आहे की महसुलाच्या महत्त्वाच्या उद्देशाने महाअभियान तीन पॉईंट झिरोमध्ये समावेश केला आहे. शेतकऱ्यांची ओळख आणि माहिती सुरक्षित ठेवून धोरणाची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. शेतकरी नोंदणीची प्रक्रिया सर्व पद्धतीमध्ये सारखीच आहे. तर पटवारी मार्फत नोंदणी करता येते. शेतकरी स्वतः H T T P oblique hash M P F R dot AgriStack dot government dot in website आणि मोबाईल ॲपद्वारे ओळखपत्र तयार करू शकतात आणि इतर सर्व योजनांचा लाभ या ठिकाणी उचलू शकतात. आता पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता केव्हा मिळणार आणि कशा प्रकारे मिळणार ते आपण पाहूया. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे पी एम किसान भारतातील लहान शेतकऱ्यांना आवश्यक आर्थिक मदत पुरवते. तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण अठरा हप्ते जारी करण्यात आले आहे. पी एम मोदींनी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम, महाराष्ट्र येथून योजनेचा अठरावा हप्ता जारी केला होता. तुम्हाला तुमचा हप्ता थांबला असल्यास आधार पडताळणी, बँक तपशील आणि ई के वाय सी स्थितीस तपासा आणि तुम्ही योग्य माहिती आणि कागदपत्र अपडेट करून तुमचा हप्ता मिळवू शकता. या योजनेचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये येणं अपेक्षित असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे पी एम किसान योजनेबद्दल ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.